पाण्याच्या हौदात पडलेल्या दोन वर्षाच्या बालकास आयजीएम रुग्णालयानं दिलं जीवनदान. सरकारी रुग्णालयाच्या कामावर अनेक वेगवेगळ्या कारणावरून टीका होते, मात्र याच रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी अधिपरिचारिका यांच्या प्रयत्नामुळे एका बालकाला जीवनदान मिळालंय.
इचलकरंजी येथील असलेल्या इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील बालरोगतज्ञ व अधिपरिचारिका यांनी एका दोन वर्षाच्या बाळाला जीवदान दिले. गुरुवारी शाहूनगर चंदूर येथील दोन वर्षाचे बालक रितेश प्रकाश येळसंगे हे पाण्याच्या हौदामध्ये पडल्यानं अत्यवस्थ अवस्थेत होते. यावेळी त्या बाळाला नातेवाईकांनी तातडीने इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. यावेळी रुग्णालयातील अपघात विभागामध्ये बाळाची तपासणी करण्यात आली. त्याच्या नाडीचे, हृदयाचे ठोके व रक्तदाब लागत नसल्याने वैद्यकीय अधिकारी यांच्या निदर्शनास आलं. यावेळी कर्तव्यावर उपस्थित असलेले बालरोगतज्ञ doctor Chandrashekhar Latkar, doctor Sandeep Mirajkar, doctor Shoaib Momin, doctor Borgave, doctor Bagwan, अधिपरिचारिका गुलनार मुल्ला, बालरोगतज्ञ परिचारिका सोनल माने, अधिपरिचारक प्रभाकर गायकवाड, पवन पंडित यांनी शर्थीचे प्रयत्न करून त्या बाळास जीवदान दिलं. तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर बाळाच्या नाडीचे, हृदयाचे ठोके व रक्तदाब पूर्ववत करण्यात बालरोग तज्ज्ञांना व उपस्थित असलेल्या वैद्यकीय पथकाला यश आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.